Shiv Sena ठाकरे गटाच्या नेत्याच्या पुतण्यावर गोळीबारचा प्रयत्न झालेला आहे. सांगलीच्या कवठे महांकाळ इथली ही घटना आहे. गोळीबाराच्या प्रयत्नानंतर हल्लेखोर पसार झालेत. बंदूक लॉक झाल्यानं प्रयत्न फसला. दिनकर पाटील यांचा पुतण्या अभिजीत पाटलावरती गोळीबाराचा हा प्रयत्न झालाय. पोलिसांकडून सध्या तपास सुरू आहे. गुन्हा दाखल झालेला नाहीये. विजय पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. विजय, नेमकं गोळीबाराचं कारण काय?
वैष्णवी, कवठेमहांकाळ तालुक्यातील जे शिंदे गटाचे, उद्धव ठाकरे गटाचे जे दिनकर पाटील आहेत त्यांचा पुतण्या हा रात्रीच्या सुमारास एका मोबाईल शॉपिंगमध्ये गेला होता आणि यावेळी अज्ञात हल्लेखोर त्या ठिकाणी मोबाईल शॉपिंगमध्ये प्रवेश केला आणि त्याने गोळीबार करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. मात्र पिस्तल लॉक झाल्यामुळे या ठिकाणी गोळीबार होऊ शकला नाही. त्यामुळे तिथनं जो हल्लेखोर आहे तो पसार झालेला आहे. पोलिसांच्या मध्ये या ठिकाणी घटनेची नोंद करण्यात आलेली आहे. मात्र हल्लेखोर पसार आहे याची माहिती अधिक पोलीस करत आहेत.
अच्छा, धन्यवाद विजय, सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातली अपडेट जाणून घेत राहू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.